नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अजित पवार महापालिका निवडणुकीनिमित्ताने अजित पवार आणि भाजप नेते यांची जुगलबंदी सध्या गाजते आहे. म्हणजे भाजपचे नेते अजितदादांवर नको नको ते आरोप करतायत. भ्रष्टाचाराचे आरोप आहे, सिंचन घोटाळ्याचे आरोप उकरून काढतायत. सुरुवात सुरुवात कोणी केली हा वादाचा विषय आहे, पण ते सुरुवात झाली आहे आणि फटाके सुरू झाले. आता हे नेमकं पुढे काय होणार नाही, कारण कारण आग लागली आहे तर हे प्रकरण किती वाढते ते पाहायचं आपण. पण सुरुवात सिंचन घोटाळ्याच्या आरोपावरून झाली. म्हणजे दहा दहा पंधरा वर्षापूर्वीचे आरोप शरद अजितदादांवर झाले की सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा. त्याला अजितदादांनी तेवढ्याच ताकदीने उत्तर दिलं. अजितदादा म्हणाले की तुम्ही ज्यांनी आरोप केले त्यांच्याच सरकारमध्ये मी बसलो आहे, त्यांच्यासोबतच बसलो आहे, ज्यांनी आरोप केले त्यांच्यासोबतच बसलेलो आहे, सरकारमध्ये आहे. आता त्यामुळे भाजपवर म्हणजे भाजपची फजिती झाली. पण आता भाजप भाजप ताकदीने पलटवार करतोय. आता आज आशिष शेलार, भाजपचे ने बडे नेते मुंबईतले आशिष शेलार यांनी जोरदार हल्ला केला आणि त्यांनी सावरकरांना शोधून काढलं. आणि आशिष शेलारांनी अजितदादांना इशारा दिला की सावरकरांचे विचार मान्य करावेच लागतील. ठणकावून सांगितलं, सावरकरांचे विचार मान्य करावे लागतील, मान्य असतील तर सोबत सोबत राहा आमच्या, नाहीतर तुमच्याशिवाय आम्ही जाऊ, असा इशारा आशिष शेलार यांनी दिला. आता या आरोप प्रत्यारोपामध्ये सावरकर कुठून आले? ठीक आहे आता, परंतु आज आज महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच खुलासा केला की अजित पवारांनी कधीही सावरकरांच्या विचाराचा सावरकरांना विरोध केला नाही. हा खुलासा थेट मुख्यमंत्र्यांनी केला आहे, फडणवीसांनी केला आहे. अजित पवारांनी कधीही सावरकरांचा विरोध केला नाही. तरी प्रश्न राहत उरतोच की सावरकरांचे विचार मान्य आहेत का अजितदादांना? अजितदादांना संघाचे विचार मान्य नाहीत. म्हणजे हिवाळी अधिवेशनानिमित्ताने नाग नागपुरात नागपुरात आलेल्या आमदारांचं, म्हणजे सत्ताधारी आमदारांचं सत्ताधारी सत्ताधारी आमदारांना संघवाले रेशीमबागेत घेऊन जातात दरवर्षी. पण अजितदादा कधीही गेले नाहीत. अजितदादा संघ मैदानावर म्हणजे रेशीमबाग कधीही गेले नाहीत. म्हणजे जे अजितदादा रेशीमबागेत जायला तयार नाहीत, संघभूमीत जायला तयार नाहीत, ते इतर विषयावर हो म्हणतील शक्यता अजिबात नाही. परंतु आज महसूल मंत्री आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी जोरदार हक्क हल्लाबोल केला आहे अजितदादांवर. त्यांनी इशारा दिला आहे, बावनकुळेंनी अजितदादांना इशारा दिला आहे की आम्ही मागची पानं चा चाळली तर दादांना बोलता येणार नाही. आम्ही मागची पानं चाळली तर अजितदादांना बोलता येणार नाही. बावनकुळेंनी हे लक्षात आणून दिलं आहे की सत्तर हजार कोटी रुपयाचं जे प्र भानगड आहे, घोटाळा आहे, त्याची सुनावणी कोर्टामध्ये अजून चालू आहे. त्याची सुनावणी संपलेली नाही, कोर्टात चालू आहे, निकाल लागलेला नाही. हे लक्षात आणून दिलेलं आहे बावनकुळेंनी अजितदादांच्या. अजितदादा कोर्टात सुनावणी कोर्टात चालू आहे प्रकरण, निकाल लागलेला नाही, हे लक्षात ठेवा. हे पहिल्यांदा अजित बावनकुळेंनी किंवा कोणत्या भाजप नेत्यांनी या विषयावर तोंड उघडलं आहे. सिंचन घोटाळा निकाल यायचा आहे. पण बावनकुळेंनी हेही स्पष्ट केलं आहे की बुवा खूप काही बोलता येईल, परंतु ही वेळ नाही, कारण ही छोटी निवडणूक आहे, महापालिकेची निवडणूक आहे आणि त्या महापालिकेच्या निवडणुकीत परस्पर आरोप प्रत्यारोप करून मनभेद करणं चांगलं नाही, असं असं सांगून बावनकुळेंनी वेळ मारून नेली आहे, सावरली आहे.
परंतु आज अजितदादांचा एक पॉझिटिव्ह स्टेटमेंट आलं. अजितदादा म्हणाले, मी जे बोललो मी जे बोललो आहे ते पुणे पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका इथल्या कारभाराबद्दल बोललो. या दोन्ही शहरांच्या महापालिकेच्या जे कारभार आहे आणि तिथलं जे करप्शन आहे त्या त्या विषयावर मी बोललो. या या दोन्ही महापालिकामध्ये भाजपचं सरकार आहे, भाजपची सत्ता आहे, त्याबद्दल मी बोललो. पूर्ण भाजपच्या कारभाराबद्दल बोललो नाही किंवा भाजपच्या सरकारविरुद्ध बोललो नाही, राज्यातल्या भाजपच्या सरकारविरुद्ध बोललेलो नाही. फक्त पुणे आणि पिंपरी चिंचवड या ज्या महापालिका आहेत, महापालिकेपुरतं मी बोललो, पण मीडियाने ते फुगवून वाढवलं आणि पूर्ण भाजपला मी भाजपवर टीका केली, भाजपचा भ्रष्टाचार काढला वगैरे असे असे पद्ध अशा पद्धतीने सर्व वाजवलं मीडियाने. हा खुलासा आज अजितदादांनी केला आहे. अजितदादा म्हणतात की गडबड आहे, म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये आठ हजार कोटी रुपयाच्या ठेवी मोडल्या, पण काम कुठं झालं, काम दाखवा, असं आव्हानही अजितदादांनी दिलं आहे. अजितदादा म्हणाले की निवडणूक झाली की मी पूर्ण खुलासा उत्तर देणार आहे, पण तोपर्यंत भाजप आणि माझ्यामधले संबंध अंतर वाढवेल असे प्रश्न विचारू नका, वक्तव्याचा विपर्यास करू नका, असं विनंती अजितदादांनी आज मीडियाला केली आहे. परंतु एकूणच अंगार लागली आहे, म्हणजे पेट पेटलं आहे आणि भाजपला हे दोन्ही दोन्ही महापालिका खिशात ठेवायच्या आहेत, सत्ता राखायची आहे. त्यामुळे किमान निवडणूक होईपर्यंत तरी अजितदादांना फट फटाके चालूच राहतील असंच एकूण लक्षण आहे. कारण सावरकरांपासून तर सर्व एक एक महापुरुष काढले जात आहेत. काय होणार अजितदादांचं? कॉमेंट करा.